नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी आवकाली 24 क्विंटल, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 6900 रुपये, सर्वसाधारण दर 6805 रुपये. पुढील बाजार समिती पुसद आवकाली 115 क्विंटल, किमान दर 6890 रुपये, कमाल दर 7430 रुपये, सर्वसाधारण दर 7180 रुपये. पुढील बाजार समिती पैठण आवकाली 74 क्विंटल, किमान दर 6400 रुपये, कमाल दर 6951 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये. पुढील बाजार समिती सिल्लोड आवकाली 14 क्विंटल, किमान दर 6200 रुपये, कमाल दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये. कारंजा आवकाली 900 क्विंटल, किमान दर 6380 रुपये, कमाल दर 7700 रुपये, सर्वसाधारण दर.